ए, का उठलीस ग? झोपाय काय व्हायला ग?
लाईट गेली किंवा कसलं गरमायले बघा.
काय लाईट गेली किंवा? दुसऱ्या माणसाला बी झोपू द्या नाव काय नाही.
काय
अचानकच म्हणलं काय झालं की दोघेच दोघे उठून बसलाव का?
हे बघा. मग हे वर किती रडायले लेकरं.
कशानं?
गरमायले कधी लाईट गेली एक तर मच्छर चावायले तर मरणाचे.
कवा गेली लाईट?
कधी माहित नाही का? मगच गेली की.
एवढ्या रात्री अचानक कसं काय गेली लाईट?
मग किती.
मगाच वार वारदानी आलत की.
हा.
हा, खांबावून ते ठिणग्या पडल्या खाली, जाळच पडला, ती लाईटच गेली.
हा.
वायर तुटलं काय कुठलं तरी वरच,
कसं काय?
हम्म.
काय माहिती.
ते हेच इकडं लाईटच नाही की आपल्या घरी समजायच्या.
झोपच ना लेकरू.
अवघड झाला बाबा.
हम्म. झोपणार झोपणार झाली नुसते मच्छर ती चावायली तर.
हॅलो. कवा?
आता.
मी म्हणलं का कालवा करायला लागला की.
हम्म.
हा.
मोबाईलची बॅटरी लावून बस लावून.
नऊ वाजले लावली इकडं.
हम्म.
किती वेळ झाला गेली अशी लाईट?
दोन तीन तास झाले की आता.
अवघड झाल्या.
येईन येईन वाटायला येणार झाले.
माझ्या पायाला लय मच्छर चावली बाबा. हा, अंधारामध्ये
हम्म.
लय रडायली होती का?
लय रडायली की.
मला उठवायचं की? हा,
हो गपगुमाय.
मला उठवायचं की?
कशाला तुमच्या पायाला लागले की.
अगं माय, काय झोपा तुम्ही.
झोपा तुम्ही.
उभं आता किती वाजले? तो दीड वाजले दिसायला लागलाय.
किती वाजले की.
हा. हम्म. बाई, आता का बसली का? बस.
असं घ्या म्हणा, असं टाक खाली टाकलं की रडायली या.
अच्छा, गेली बाबा.
असं घेऊन झोपली.
बघा, एवढ्या रात्री आता लाईट गेली. अवघड आहे. कुठं गावातच नाही का अख्ख्या? होय.
नाही.
काय माहिती, इथं गावातच नसल. तारा फिरा तुटल्या काय की वाऱ्या वादनानं.
मारे तार तुटले.
हम्म.
हम्म.
पाऊस आलता का नाही?
पाऊस नाही आला, नुसतं वारं सुटलं होतं, आबाळ आलतं लय.
नुसतं वारं.
हो.
आभाळ आले कुठं तर पडला वाटतं पाऊस.
हम्म.
हा.
हम्म.
बाहेर लय रडायला होतं.
हो.
भेलं काही वारे वावदाच्या आवाजानं का नाही?
हम्म, गार जायला होत.
असं बाहेर तर सगळं अंधार दिसायला लागलाय.
गरमाने रडत या गार. हम्म.
अंधार कर पडलाय.
माझ्या पायाला बिले मच्छर चावली बाबा. आहा.
साक्षीनं पांघरून घातलं की तुझ्या पायावरती.
काय साडी का?
हो.
कशाला बांग घातली का?
मग काय बरं बदग घालू का पांघरून?
मग
आधीच गरमायलंय, पातळ आहे की साडी.
छान दिसायला लागली. आणि तू काय घेतलं रग का स्वतःला घे रग.
नाही, मी काहीच नाही घेतलं पांघराय.
अवघड आहे बाबा. मग आता लाईट सुद्धा गेली, बाळ रडायला लागले.
नाही काय, मला एक साडी साक्षीने आणून दिली पांघराय, तुला एक घातली.
अवघड आहे. कुठं गावात आहे हा?
गावात आहे की लाईट.
नाही गावात.
हाया.
हा.
आणि आपल्या इथे लाईटचं काय आहे?
इथं हे जाळ झालाय.
ते केबल वायर नाही का आपल्याकडे, ती जळत आहे सारखंच. ते वाऱ्यानं मग हल्लय, ती ठिणग्या ओढल्या खाली खांबापाशी.
हा. अवघड आहे बाबा.
असं का?
गावात आहेतच नाही आपल्याकडं.
खाली टाकली की रडायला लागली का?
हम्म.
हम्म आणि तसं घेऊन बसलं की झोपती.
बघा आता एवढ्या रात्री बाळ लागलं रडायला. म्हणून तुम्ही पण म्हणलं काय झालं की. हा मला पण पाय दुखायला लागलं की बाई.
झोपा तुम्ही का उठला? एक एक तर झोप नाही गरमीनं,
तुमचा कालवा ऐकून उठलो की दो काय काय तर
नुसते मच्छर चावायले तर.
लाईट पण नाही, ते कूलर पण लावायला म्हणून बाहेर येऊन झोपला काय का?
हा म्हणून तर बाहेर येऊन झोपला मी.
माझ्यापाशी झोपला काय की मला वाटलं मध्ये होत काय की म्हणलं तर हे आता म्हणलो काय झालं की अचानक मध्ये उठलो मी, म्हणलो काय झालं काय.
हं.
अभि कुठं आहे?
ती बाहेर झोपलाय रोडवर.
बाहेर. लय गरम व्हायला लागले बाबा.
हम्म किरण किरण ती सगळेच रोडवर झोपले तर.
हम्म हम्म.
हम्म
ते जाऊ का बाहेर झोपायला? तुम्ही झोपता का मध्ये?
नगद ते दुःख आहे पायाला झोप येतात.
बसा की येतात, आम्ही दोघीच घरात काय करतात
का भेव वाटतंय का?
मग? नाही का वाटत? एक तर अंधार आहे.
लय भ्यान आहे, लय भीतीस तू, तुला लय भेव वाटत आहे.
हं
एखाद्याला भेव दाखवची ना तू.
झोपा गपचिप.
हा झोपला का बघ ती बाळ
गुंगायले.
मग काय आणि तू झोप गायलीस का?
नाही.
तिने दुपारी घेतली झोपून.
व्हिडिओ केला चालू आपला व्हिडिओ आहे. हा
हम्म. काय?
व्हिडिओ चालू केलाय.
हो,
हा म्हणलं कसं काय अचानक
लाईटच गेली आमची.
वय मग कुठंच लाईट नाही गावामध्ये.
एक तर लेकराला गरमी सोसत नाही,
फुगाय हुक फुग
हवा हवा बी सुट नाही, दरवाजा उघडा केलाय तर.
मग टाकते खाली, मी तर हवा मारतो. हा नका
नको.
नको नाही हवा नाका लय हे होईल का
हम्म.
ग बारक लेकरू आहे ग, त्याला सारखं हे होत आहे थोडं थोडं.
टाक इथं मच्छरदाणी हे आपण.
पाणी आहे का याच्यात? अयो गाडगेमधलं पाणी पितोय मी एकदा.
हा डेऱ्यातलं पाणी प्यायला जरा गरम गार वाटतंय की.
टाकी तुला प्यायचं का आई तुम्हाला?
ते आताच
गार्डन पाणी झालंय, एक एक वाजलेत.
अगं माय,
हा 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 हा
नीट मुंडकं कर की बाळाचं.
हम्म.
हम्म? हम्म.
कालवा करू नका,
हम्म?
कालवा करू नका.
तुमच्याच कालीन उठला असून रातभर कालवा करीत बसती. मग कुत्र
मला द्यायचं की पाणी उठलं तसं.
विचारलं नव्हतं का
कधी
काय कधी? मग बाळ रडायला रडायला मला उठवायचं, घेतलं असतं थोडं मी.
कुत्रे कसे बुकवायचे तर बाहेर.
माझा पाय मला हलवाय ना बघ, निक ठणक उठायला लागला माझ्या पायात. गोळी खाल्ली तरी थोडं गोळी खाल्ली की तवरच राहतंय, डबल ठणक उठायला लागला आहे, लय लागलं दुखायला.
हा ते टाके घेतल्या तर हालचाल केली की दुखत येत टाके.
आह.
गार झाले का पाणी?
लय गार झालंय.
हम्म झालंय का? अगं माय, अहो अरे बाबा, कवा येते लाईट?
घागरीतलं प्यायचं होतंच की तू डेऱ्यातलं कशाला पहिलीच गार प्यायचं.
का लाईट कोणी लावला होता का नाही फोन तिकडं लाईट?
लावला असं पोर आहे ना, काय माहिती आता मला.
कवा येते का येते का नाही की रात्री?
येत नाही आता, कुठं तारा बिरा तुटल्या असते ना, वारं होतं लय मग.
हां, सकाळी येईन, सकाळी लावते तर काय नाही.
येत नाही. हम्म.
झोपलं बा आता निवांतपणे.
झोपतोय आता थोडं, आता एक वाजला जणू आता.
ती जाळी लावून टाका, जाळी लाव म्हणजे मच्छर चावत नाही, मच्छर चावत असेल.
हो, आता दीड वाज तर झोपतंय कसं तरी, लगेच उठत आहे ते बघ, जाळी लावूस तर दम तर उठत आहे.
झोपा, मच्छर जाळ लाव पिलो झोपा. हां, म्हणजे मच्छर नाही चावत त्याला, मच्छर चावते ना.
आपल्याला बी पाहिजे असली जाळी झोप आहे
कशाला? हम्म, तुला काय पाहिजे?
म्हणजे चावत नाहीत मच्छर.
जा आणायची का मोठी जाळी झोपायला
मच्छरदाणी आहे की पांघरून झोप मग.
हम्म
अशी बाळासारखी?
हो,
काय बोलतेस ग? हा होय
असती मोठ्या माणसाची असली जाळी असती का?
काय नसती. झोपा झोपा, हो का आता उशीर झाला, एक वाजलाय. दुसऱ्या माणसाला झोपू येत नाही. झोपला आता बाळ, झोप. बाळाचे नाटक करून लागली कालवा करायला. झोप लवकर, झोपा आई, झोपा झोपा, रोज कालवा नका करू.
हो.
झोपा मित्र. अगं माय.